Hello traders, welcome back to the channel. So आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा राहणार आहे, ठीक आहे. सो बघा, माझा नेहमी प्रयत्न असतो की तुम्हा लोकांसाठी ह्या ज्या मार्केटच्या टर्म्स आहेत छोट्या छोट्या, त्या अगदी सिम्प्लिफाय करून सांगणे आणि मी प्रयत्नही करते, ठीक आहे. भरपूर लोकांना याचा फायदाही होत असेल, ठीक आहे. तर बघा, आता आजचा जो व्हिडिओ आहे तो अगदी सुंदर आहे, तुम्हाला तुमच्या चुका कळून येतील. तर बघा, मार्केटमध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक की मार्केटमध्ये आल्या आल्या त्यांना काय पाहिजे असतं, प्रॉफिट. तर ते विदाऊट नॉलेज कोणीतरी सजेस्ट केलेला स्टॉक किंवा रँडम एखादा स्टॉक पकडून त्याच्यामध्ये एंट्री घेऊन घेतात किंवा इंडेक्स ट्रेडिंग करतात, F&Oमध्ये जातात आणि खूप मोठा Loss घेऊन घेतात. दुसरे असे लोक असतात की जे सगळं शिकतात, ठीक आहे, जसं की टेक्निकल ॲनालिसिस झालं, फंडामेंटल ॲनालिसिस झालं, आपले सपोर्ट रेजिस्टन्स, ट्रेंड लाईन्स, मार्केटचा ट्रेंड त्यांना कळतो आणि डायरेक्शनसुद्धा त्यांना कळतं की मार्केट कुठे जाणार आहे, तरीही सुद्धा पैसा बनत नाही आहे, ठीक आहे. एवढं येऊन सुद्धा पैसा बनत नाही आहे, तर तुम्ही कुठेतरी चुकत आहात, ठीक आहे. तर बघा, मी भरपूर वेळा बघितलेलं आहे की तुम्हाला मी चार्टवरती सांगणारच आहे की कशा प्रकारे तुम्ही चुकत आहात. तर बघा, एंट्री घेताना भरपूर लोक चुकतात. तर बघा, आपण जाऊया चार्टवरती आणि समजून घेऊया. सो ठीक आहे, एंट्री घेताना तुम्ही चुकत आहात. खूप लक्षपूर्वक ऐकायचं आहे, व्हिडिओ खूपच छोटा आहे, ठीक आहे. तुम्हाला कळायला लागेल की तुम्ही कुठे चुकत आहात, त्याच्यावरती तुम्ही काम करायचं आहे आणि ॲनालिसिस करायचं आहे की तुमची एंट्री कुठे असायला पाहिजे. तर बघा, सुरुवातीला तुम्ही समजा एक्स अमाऊंट तुम्ही यूज करतात स्विंग ट्रेडिंगसाठी, तर पूर्णच अमाऊंट लावून बसायचं नाही आहे. तुम्हाला जर एखादा ट्रेंड कॅप्चर करायचा आहे, जसं की मी इथे आता तुम्हाला एंट्री जिथे सांगणार आहे ती अगदी खाली सांगणार आहे की रेड कॅन्डलच्या लोवरती सुद्धा आम्ही एंट्री करत असतो, तर तिथे सुद्धा तुम्हाला एंट्री करायची असते, पण तुम्हाला खूपच छोट्या अमाऊंटने तिथे ट्रेडिंग करायची असते. पूर्ण तो ट्रेंड कॅप्चर करायचा असतो, त्या ट्रेंडचा पूर्ण अनुभव तुम्हाला घ्यायचा असतो, ठीक आहे. तर बघा, आता <clears throat> जर तुम्हाला मार्केटचं डायरेक्शन जरी कळत असेल, तिथे बघा तीनच गोष्टी होणार आहेत, बाय, सेल आणि एक तर तुम्ही बाय करणार आहात, एक तर सेल करू शकतात किंवा तुम्ही काहीच करू शकत नाही, ठीक आहे. तर जर तुम्ही बाय करत आहात, ठीक आहे, आता आपण स्विंगसाठी बाय साईडच जातो, सेल साईड आपण फक्त इंट्राडे करू शकतो, हे सगळ्यांना माहीत आहे. पण जर आपण बाय साईड गेलो आणि मला पोझिशनल होल्ड करायचं आहे, जसं की 7-8 दिवसासाठी किंवा 15 दिवसासाठी किंवा 1 महिन्यासाठी जर मला ट्रेड होल्ड करायचा आहे, तर जी माझी एंट्री आहे ती खूपच महत्त्वाची ठरते, ठीक आहे. <clears throat> आपण स्विंगच्या दृष्टिकोनातून बघूयात, इंट्राडेचा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तर बघा, आपण आपली एंट्री जी आहे ती खूपच महत्त्वाची ठरते. तर आता ती कशा प्रकारे, हे बघा, <clears throat> एंट्री जर तुम्ही चुकीची केली तर डायरेक्टली परिणाम जो पडणार आहे तो तुमच्या प्रॉफिटवरती पडणार आहे. ठीक आहे. दुसरा की तुमचा SL जो आहे, स्टॉप लॉस, तो मोठा होणार आहे, तर तुमचं रिस्क मॅनेजमेंट गेलं. ठीक आहे. आणि तिसरा, रिस्क टू रिवॉर्ड रेशोवरती पण तुमचं काय पडणार आहे, फरक पडणार आहे. ठीक आहे. सो आता ह्या ज्या गोष्टी आहेत, प्रॉफिटवरती इफेक्ट होतो, SLवरती इफेक्ट होतो आणि रिस्क टू रिवॉर्डवरती सुद्धा फरक पडतो. तर हे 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 जे मी सांगणार आहे तुम्हाला चार्टवरती ड्रॉ करून सांगणार आहे, ते डायरेक्ट जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, ॲनालिसिस करायचं आहे. आणि जवळजवळ 1 मंथ तुम्ही स्टॉक्स काढा, त्याच्यावरती तुम्ही ऑब्झर्व करा की तुम्ही किती खाली एंट्री करायला पाहिजे जर तुम्हाला बाय साईड बघायचं असेल तर. आणि रिस्क टू रिवॉर्ड तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे की तुम्ही रिस्क किती तिथे ठेवलेली होती, त्याच्यानंतर SL किती छोटा होता ते तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही एखाद्या पॅटर्नवरती एंट्री घेतली, खूप खाली घेतली, तर ऑब्व्हियसली तुमचा ट्रेंड जास्त कॅप्चर केला जाईल वरच्या रेझिस्टन्सपर्यंत किंवा टार्गेटपर्यंत, तर प्रॉफिटवरती सुद्धा इफेक्ट होतो. ठीक आहे. सो डायरेक्टली कुठे इफेक्ट होतो, आपल्या प्रॉफिटवरती, आपल्या PNLवरती. ठीक आहे. सो तर बघा, काही मी तुम्हाला जे माझे सेटअप्स आहेत, ठीक आहे, जे सेटअप्स मी फॉलो करते ते ड्रॉ करून दाखवते आणि तुम्हाला सांगते की कुठे एंट्री करायला पाहिजे. ठीक आहे. सो बघा, एक तर बघा, तुम्हाला कधी कधी असा चार्ट दिसत असेल, असा. ठीक आहे, ब्रेकआउट झाला आणि जर या लेवलवरती आलेला असेल, ठीक आहे. सो या लेवलवरती जर आलेला आहे तर खूप लोक काय करतात की इथे ग्रीन कॅन्डल बनवण्याचा वेट करतात. पण मला सांगा की ही जी ग्रीन कॅन्डल इथे बनणार आहे, 1 मिनिट, आपण याचं कलर चेंज करूयात. ठीक आहे, इथे जी ग्रीन कॅन्डल बनणार आहे ती जर 4-5% पेक्षा जर मोठी असली तर तुमची एंट्री तेवढ्यावरती होऊन जाणार आहे. जसं की 5%ची कॅन्डल जर इथे बनली, मी ड्रॉ करते, ठीक आहे, ग्रीन कॅन्डल आपल्याला वेट करायचा असतो. ठीक आहे, आणि ह्या सेटअपवरती मी सुद्धा ट्रेड करत असते. जर इथे ही 5%ची कॅन्डल आहे, त्याचा हायवरती जर तुम्ही एंट्री घेत असाल तर तुमचा स्टॉप लॉस जो आहे 5%पेक्षाही जास्त बनलेला आहे, कारण की स्टॉप लॉस जो आहे तुमचा कुठे बनणार आहे, ह्या नेकलाईनच्या खाली. ठीक आहे, सो इथे फरक पडला. तर बघा, तुम्ही जस्ट ऑब्झर्व करा, कधीही काय करायचं की जर फॉल येत असेल वरून आणि मला नेकलाईनच्या जवळ जेवढ्या जवळ एंट्री करता येईल तेवढ्या जवळ मी एंट्री करणार, माझा स्टॉप लॉस खूपच छोटा बनतोय. ठीक आहे. सो 0.5%च्या जवळपास तुम्ही एंट्री करू शकता. तर ही जी 5%ची कॅन्डल आहे त्याच्यातले 4.5% तर तुम्ही इथेच कॅप्चर केले. जर तुम्ही एकदम खाली जर एंट्री केली तर ही जी मुवमेंट आहे ही सुद्धा कॅप्चर केली जाणार. ठीक आहे. बॅक टेस्ट करायचं आहे, डायरेक्ट जाऊन पैसे लावायचे नाही आहेत. ठीक आहे. सो तर माझी एंट्री कुठे असायला पाहिजे? नेकलाईनच्या अगदी जवळ. आता इथून जर ही खाली येत आहे, ठीक आहे, हा फॉल करतो आहे आणि इथे ऑब्व्हियसली इथे रेड कॅन्डल असेल. ठीक आहे, इथे रेड कॅन्डल असणार. आपण ड्रॉ करूयात जस्ट. ठीक आहे. सो आता ही इथून रेड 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 करत येते, तर रेड कॅन्डल जर या लेवलवरती क्लोज होत आहे, ठीक आहे. आता तुम्ही लक्षपूर्वक ऐका की आपल्याला माहिती आहे की इथे काय आहे, रेझिस्टन्स होता, आता हा सपोर्टचा काम करणार आहे. जरी रेड कॅन्डल आहे, मार्केट क्लोज करताना काही लोक एंट्री घेतात, असं करायचं नाही आहे. ठीक आहे, इनिशियली नाही, जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत नाही करायचं आहे. तर बघा, ह्या रेड कॅन्डलच्या क्लोजिंगच्या वेळेला पण काही लोक एंट्री घेऊन घेतात आणि बहुतेक वेळा स्टॉक इथून गॅपअप ओपन करतो, नाही काही 3% तरी गॅपअप होतो. ठीक आहे. तर बघा, काही स्टॉकमध्ये झालेली आहे, मी तुम्हाला स्टॉक दाखवू शकत नाही, पण तुम्ही जस्ट ऑब्झर्व करा, बॅक टेस्ट करा, जाऊन डायरेक्ट इथे पैसा लावायचा नाही आहे. इथे ह्या कॅन्डलच्या लोवरती सुद्धा एंट्री करतात. ठीक आहे, नेकलाईनच्या वरती क्लोज होणं इम्पॉर्टंट आहे. जर खाली क्लोज करत असेल नेकलाईनच्या तर तिथे एंट्री करायची नाही. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही ऑब्झर्व केलं इथे रेड कॅन्डल आहे, पण नेक्स्ट डे तुम्हाला वाटत आहे की इथून हा सपोर्ट घेतोय, तर ओपन झाल्या झाल्या जर हा इथून ग्रीन कॅन्डल करतोय त्या वेळेला तुम्हाला एंट्री घ्यायची आहे किंवा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, पेपर ट्रेड करून बघा, कॉन्फिडन्स येईल. हा झाला एक. आणखी एक एक्झाम्पल बघूयात. ठीक आहे, सो <clears throat> आता आपण सपोर्ट रेझिस्टन्सवर भरपूर वेळा ट्रेड करत असतो. ठीक आहे, सो आता हा जर सपोर्ट आहे, एखादी प्राइस किंवा स्टॉक जर तुम्हाला असा मूव्ह करताना दिसतोय, ठीक आहे, आणि सेम लेवलवर जर आलेला आहे, ठीक आहे, सेम लेवलवर आलेला आहे आणि एक मिनिट, हा पॉईंट पण टच होणं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो आता बाईंग झोन आहे. भरपूर वेळा तुम्ही पण बघितलं असेल की इथून ग्रीन कॅन्डल बनते. तर बघा सेम असंच की हा इथून फॉल होत आलेला आहे आणि खाली येऊन रेड कॅन्डलनी क्लोज केलेला आहे. तर पेपर ट्रेड करू शकता तुम्ही की इथे आपण एंट्री घेऊ शकतो रेड कॅन्डलच्या खालीसुद्धा, फक्त नेकलाईनच्या वरती क्लोज झाली पाहिजे. किंवा नेक्स्ट डे ओपन झाल्या झाल्या जर तुम्हाला ह्या सपोर्टवरती ग्रीन कॅन्डल मिळत असेल तरीही तुम्ही एंट्री घेऊ शकता स्विंगसाठी. ठीक आहे. सो जी तुमची हे बघा स्टॉप लॉस कुठे असणार आहे या ट्रेंडलाईनच्या खाली, तर 0.5% किंवा 1% वरती तुम्ही एंट्री घ्यायची आहे. इथून 5%ची कॅन्डल बनण्याचा वेट करायचा नाही आहे. ठीक आहे. हे बघा इथे जी आहे आता ही कधी कधी 5% कधी कधी 8%ची पण बनते, काही लोक त्याच्यावरती सुद्धा एंट्री घेतात. आता बघा का मी असं सांगते, कारण की कधी कधी तुम्ही बघितलं असेल की इथे इन्स्टिट्यूशन्सच्या पेंडिंग ऑर्डर्स असतात. तर बघा इथे जर त्यांना बाय करायचे तेवढे सेलर्स अवेलेबल नसतात, तर त्यांच्या अर्ध्या क्वांटिटीज इथे पिक होतात. स्टॉक काय करतो माहिती आहे का, भरपूर वेळा तुम्ही ऑब्झर्व केला असेल की वरती तर जातो, थोड्याशा वरती जाऊन परत हा खाली येतो. ठीक आहे, नेकलाईनवर परत येतो आणि परत इथून जातो, असं होतं. ठीक आहे, आणि भरपूर वेळा होतं. तर बघा आता हा इथे परत आला, तुमची एंट्री जर 5%पेक्षा वरती झालेली आहे, तुमची एंट्री जर इथे झालेली आहे आणि जर हा स्टॉक तुम्ही एंट्री घेतलेली आहे स्विंगसाठी, हा खाली आला, आता 5%ची कॅन्डल आहे, जर खाली आला ऑब्व्हियसली तुम्हाला 5%चा लॉस दिसणार आहे. तर तुम्ही काय करता की एक्झिट करून देता आणि स्टॉप लॉस तर तुमच्या नेकलाईनच्या खाली आहे, नेकलाईनच्या खाली तर हा आलाच नाही, तरी तुम्हाला मोठा लॉस दाखवला, तुम्ही एक्झिट केलं आणि ह्याने इथून क्वांटिटीज पिक केल्या आणि परत वरती निघालेला आहे. भरपूर वेळा होतं असं, भरपूर वेळा होतं. तर बघा एवढ्यावरती एंट्री करायचीच नाही. एकतर सपोर्टवरून जसं मी तुम्हाला सांगते आहे की ओपन झाल्या झाल्या इथे रेड कॅन्डलने क्लोज केलं, ओपन झाल्या झाल्या पहिल्या 5-10 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये तुम्हाला एंट्री करायची आहे. आता जर माझी एंट्री इथे झाली, ठीक आहे, बॉटमवरती माझी जर एंट्री झाली तर हे 5% तर मी कॅप्चर केले, 5 नाही समजा मी 4% कॅप्चर केले, ठीक आहे, कारण की माझी एंट्री 1%च्या वरती झालेली आहे. 4% किंवा 3% जरी मी कॅप्चर केले, त्याच्यानंतर हा स्टॉक परत खाली जर आला नेकलाईनवरती, बघा स्टॉप लॉस खाली आहे, तर जर खाली आलाही नेकलाईनवरती तर मला लॉस किती दिसेल, 1%चा लॉस दिसणार आहे, फक्त 1%. आणि जर स्टॉप लॉसही खायला गेला तर खाली 1%चा तुम्ही आणखी स्टॉप लॉस म्हणजे जवळजवळ 2%चा जर स्टॉप लॉस लागला तर तुम्हाला 2%चाच इथे लॉस होणार आहे. पण जर तुम्ही इथे एंट्री घेतली तर हे 5% तर गेले, परत खाली 1% जर गेला तर तिथे तुमचे 6%ची रिस्क बनते. ठीक आहे, 6%ची. तर माझी एंट्री खाली जर असली, हा प्रॉफिट चांगला प्रॉफिट दाखवून जरी खाली आला तर मला छोटा लॉस दाखवणार आहे, मी घाबरून निघून जाणार नाही. माझं स्टॉप लॉस लागण्याच्या आधी मी निघणारच नाही, कारण की तेवढा लॉसच दाखवणार नाही मला. ठीक आहे, खूप मोठा फरक आहे इथे, खूपच मोठा फरक आहे, करून बघा. ठीक आहे, ऑब्झर्व करून बघा जस्ट. तर बघा माझी एंट्री इथे व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा इथे टाईम स्पेंड करेल, मला लॉस जास्त दाखवणार नाही. आणि त्याच्यानंतर बघा 3-4 दिवस हा चॉपी कॅन्डल बनवेल याच जाग्यावरती आणि तुम्हाला इथून खूप वेळा तुम्ही बघितलं असेल की इथून तुम्हाला चांगलीच मोठी कॅन्डलसुद्धा मिळते अशा प्रकारे. ओके, तर बघा 4-5 दिवस तुम्ही त्याच जागेवरती होता आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये पेशन्स भरपूर लागतं. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला 8%पेक्षाही जास्त मोठी कॅन्डल मिळू शकते. ठीक आहे, मी भरपूर वेळा ऑब्झर्व केलेला आहे, अनुभव घेतलेला आहे आणि ट्रेडसुद्धा केलेला आहे. ठीक आहे, टार्गेट वगैरे तर तुम्हाला माहीतच आहे की कुठे घ्यायचा असतो. ठीक आहे, आणि जर तुम्हाला टार्गेट कळत नसतील तर तुम्ही मला कमेंट करायचं आहे, मी नेक्स्ट व्हिडिओ टार्गेट कसा शोधायचा ह्याच्यावरती तुम्हाला देऊन देईल. ठीक आहे, आता हा झाला सेकंड सेटअप. परत आपण तिसरा सेटअप बघूयात की ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट आपण जेव्हा ट्रेड करतो. ठीक आहे, सो बघा आता इथे आपल्याला ट्रेंड लाईन मिळते आणि एखादा स्टॉक जर असा येतोय, सेम ट्रेंड लाईनवरून रिजेक्शन घेऊन खाली येतोय आणि परत जेव्हा इथे आला, ठीक आहे, इथे आला, एक तर हा इथून खाली येऊ शकतो किंवा वरती जाऊ शकतो. तर कन्फर्मेशन कधी मिळेल की ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर होत असेल. ठीक आहे, आता ब्रेकआउट करणारी जी कॅन्डल आहे पहिलीच ग्रीन कॅन्डल आपण ड्रॉ करूयात. आता खूप लोकांना कॉन्फिडन्स येत नाही, ठीक आहे, इथे कधी कधी फॉल्स ब्रेकआउट पण होतात. तर बघा पहिलीच ग्रीन कॅन्डल जर या ट्रेंड लाईनच्या वरती क्लोज करत असेल तिथे तुम्ही स्विंगला एंट्री घ्यायची आहे आणि घेऊ शकता. पहिले काय करायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे, त्याच्यानंतरच रिअल मनीनी करायचं आहे किंवा तुम्ही पेपर ट्रेडसुद्धा करू शकता इथे. तर बघा इथे माझी एंट्री, जो तुमचा स्टॉप लॉस आहे तो कुठे असणार आहे, ट्रेंड लाईनच्या खाली. ठीक आहे, आता बघा ह्याच्यामध्ये होतं असं की कधी कधी तुम्ही बघत असणार, सॉरी, की आता हा कधी कधी जातो वरती छान आणि इथे जर डे कॅन्डलच्या क्लोजिंगचं जर तुम्ही वेट केलं तर ही कॅन्डल 3%ची, 4%ची, 5%ची, कधी कधी 8%ची सुद्धा असू शकते. ठीक आहे. सो त्याच्यावरती जर तुम्ही समजा ही 5%ची आहे आणि हा गेला वरती, ठीक आहे, इथे तुम्ही एंट्री केली, छोटासा प्रॉफिट दाखवला आणि स्टॉक परत खाली आला ट्रेंड लाईनवर परत रिटेस्ट करण्यासाठी. तर आता तुमची एंट्री ऑलरेडी 5%च्या वरती झालेली आहे, रिटेस्टसाठी आला, तुम्हाला 5%पेक्षाही जास्त Loss दाखवणार आहे आणि तुम्ही काय करता, पॅनिकमध्ये येऊन सगळं तुम्ही इथे सेल करून देता, ज्या पण क्वांटिटीज तुमच्याकडे असणार सेल करून देता, पण तुमचा SL लागलेला नसून सुद्धा तुम्ही सेल करून देता. तर चुकी कुठे होते? एंट्री करण्यामध्ये आपली चुकी होत असते. एंट्री जेवढ्या खाली झाली, समजा माझी एंट्री 1%वरती झाली असेल, जरी हा खाली आला तर मला जास्तीत जास्त 1% किंवा 1.25%, 1.5% Loss दिसणार आहे. ह्या केसमध्ये काय होतं की मला Loss जास्त दिसत नाही, तर ट्रेड होल्ड करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती माझ्या मध्ये असते आणि आपण काय करतो की तो होल्ड करून घेतो, स्टॉक येतो, रिटेस्ट करतो आणि परत इथून चांगला वरती निघून जातो. होतं असं भरपूर वेळा होतं आणि तुम्ही इथेच चुकत आहात. ठीक आहे. सो आता काय करायचं आहे, जस्ट अनालायसिस करायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे, पेपर ट्रेड तुम्ही करायचा आहे. डायरेक्ट जाऊन कोणावरही विश्वास करायचा नाही, माझ्यावरही नाही आणि कोणावरही नाही. ठीक आहे. सो बॅक टेस्ट करा. त्याच्यानंतर आपण आणखी खूप वेळा बघितलं असेल की चॅनल ट्रेडिंग. ठीक आहे, बहुतेक लोकांचा इथे सेटअपसुद्धा असेल. आता तुम्ही बघितलं असेल की जर स्टॉक असा ह्या चॅनलमध्ये मूव्ह करतो, ठीक आहे, आता चॅनलमध्ये ट्रेडिंग करताना तुम्ही इथून डाऊनसाईडसाठी सुद्धा ट्रेड करू शकता याला, पण आपण इक्विटीमध्ये करू शकत नाही. काही लोक ऑप्शनमध्ये, फ्युचरमध्ये करतात, चॅनलमध्ये पण. बघा इथून पण तुम्ही सेल साईडचं मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगेल की कुठे एंट्री वगैरे करायची असते. आपण जस्ट स्विंगसाठी बघतो आहोत म्हणून मी तुम्हाला बाय साईडच सांगते आहे. तर बघा हा जो स्टॉक आहे समजा हा अगदी चॅनलमध्ये मूव्ह करतो आहे, सपोर्ट लाईनवरती हा आलेला आहे, हा इथून एवढा आला आहे म्हणजे रेड कॅन्डल करत आलेला आहे. तर बघा लोक घाबरतात की अरे हा एवढा फॉल होतो आहे आणि मी इथे बाय साईड एंट्री कशी काय करू. तर अरे इथे सपोर्ट आहे, ते तुम्हाला आधी आलं पाहिजे, ड्रॉ करता आले पाहिजे की इथे सपोर्ट आहे, ते तुम्हाला कळलं पाहिजे. ठीक आहे, आता तुम्हाला कळतही असेल आणि तुम्ही वेट करता आहात की इथे मला ग्रीन कॅन्डल मिळाली पाहिजे. डे कॅन्डलच्या क्लोजिंगचा काही लोक वेट करतात, डे कॅन्डलच्या क्लोजिंगचा काही लोक वेट करतात. आता इथे बघा, आता समजा इथून मी एवढा जर बघितला तर ठीक आहे, 5%ची जर ही कॅन्डल आहे, ठीक आहे, 5%ची जर ही कॅन्डल आहे आणि वरती स्पेस किती आहे 10% म्हणजे 10 नाही 15% समजून घ्या. तर बघा इथे 5%ची रिस्क, त्याच्या अगेन्स्ट 15% तुम्हाला मिळू शकतात, पण ही 5% पण खूप मोठी अमाऊंट आहे. ठीक आहे, तर आता ह्या केसेसमध्ये पण सेम होतं. ठीक आहे, एंट्री जरी इथे केली, स्टॉक जर खाली आला तुम्हाला मोठा लॉस दाखवू शकतो इथे. तर त्या केसेसमध्ये आपण स्टॉप लॉस लागण्याच्या आधीच निघून जातो आणि स्टॉक खाली येऊन परत वरती रॅली करून देतो. मग आपण रिग्रेट करतो की अरे मी फालतू एक्झिट केलं. तर बघा फरक तेवढाच आहे की आपली एंट्री कुठे होते. तर इथे सेम करायचं आहे की एंट्री तुमची बॉटमवरती झाली पाहिजे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हा वरती जाऊन परत खाली जरी आला आपण घाबरत नाही. ठीक आहे, आणि SL लागण्याच्या आधी आपण निघत नाही. एकदा जस्ट तुम्ही ऑब्झर्व करा, बॅक टेस्ट करा. ह्या सेटअप नाही म्हणू शकत, सेटअप मी ऑलरेडी दिलेले आहेत. तर एंट्रीवरती फोकस करायचा आहे, आपोआपच स्टॉप लॉस छोटा बनेल तुमचा. आणि बघा इथे ही 5%ची कॅन्डल आहे, वरती 15%ची जागा आहे. ठीक आहे, याला जायला. आणि जर मी 0.5%च्या वरती जर मी इथे एंट्री केली असेल, ठीक आहे, तर आता ही 5%ची आहे तर 4.5% माझे ऑलरेडी कॅप्चर झाले आणि हे 15%, तर किती मोठा ट्रेंड मी इथे कॅप्चर करू शकते. ठीक आहे, सो अशा प्रकारे एवढा मोठा इफेक्ट पडतो एंट्रीमुळे. जरी तुम्हाला सगळं येत असूनसुद्धा एंट्री तुम्ही प्रॉपर करत नाहीत तर तिथे गेम बिघडतो. ठीक आहे, सो बॅक टेस्ट करा आणि छान प्रॉफिट करा. ठीक आहे, सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत, आणि टेलिग्रामवरती आपल्या नसाल तर जॉईन करून घ्या. तिथे पण मी छोटे छोटे पॉईंट जे असतात ते मी टाकत असते, माझे प्रॉफिट लॉस टाकत असते. ठीक आहे, आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर. सो भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good bye.